नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोकणातील विशेष भाग 2 आणि त्याचसोबत आपण पाहणार आहोत पावसाळी रानभाजी. पक्ष्यांचा किलबिलाट, त्याचसोबत प्राजक्ताच्या फुलांचा पडलेला सडा. तुळशी वृंदावनातील तुळस मस्तपैकी डोकं वर काढत होती. रसाळ कापेदार फणस मुंबईला नेण्यासाठी तयार होते. गुरं ढोरं मेंढ्या मस्तपैकी चरायला निघाल्या होत्या. त्याचसोबत मी आणि ताईने बेत केला, आज आपण शेतात ताजी ताजी taklyachi bhaji गोळा करायला जायचं. हिरवीगार ताजी ताजी कोवळी अशी taklyachi bhaji शेतातून डोकं वर काढत होती. मी आणि ताईने taklyachi bhaji काढायला सुरुवात केली. तर ही भाजी तुम्ही वर्षातून 2 ते 3 वेळा नक्की आहारात घ्या. या भाजीमध्ये त्वचाविकार, डायबिटीज, थायरॉइड कमी करण्याचे फायदे भरपूर आहेत. त्याशिवाय ही वनौषधी गुणकारी अशी ही भाजी आपल्याला भरपूर प्रमाणात फायबर सुद्धा देते. आणि मस्त अशी हिरवगार शेतामध्ये नांगरणी पेरणी चालू सुद्धा झालेली आहे. तर ही taklyachi bhaji आपण घेऊन निघालो आहोत मुंबईला. तर video शेवटपर्यंत नक्की बघा. video आवडला तर जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे टाकळ्याच्या भाजीचं महत्त्व इतरांपर्यंत सुद्धा पोचले जाईल. आणि अजूनही चॅनलला Subscribe केलं नसेल तर पटकन Subscribe करून घ्या. तर आता आपण ही भाजी आणून स्वच्छ धुतलेली आहे 3 ते 4 पाण्याने, म्हणजे त्याच्यामधलं मातीचे कण सगळी निघून गेलेली आहेत. आणि अर्धा इंचभर आपण ही पानं तोडून घेणार आहोत. तर जर कवळी देठं असतील तर तुम्ही देठांसकट सुद्धा भाजी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण भाजी ही तोडून घेतलेली आहे. भाजी छानपैकी धुतलेली सुद्धा आहे. आता आपण ह्याला बारीक चिरून घेणार आहोत. तर बरेच जण टाकळ्याच्या भाजीत चण्याच्या डाळीचा वापर करतात. तुम्हाला जर चण्याची डाळ वापरायची नसेल तर तुम्ही चण्याची डाळ स्किपही करू शकता. तर इथे मी 1 वाटीभर चण्याची डाळ भिजत घातलेली आहे. 2 तास भिजलेली चणा डाळ इथे आपण वापरणार आहोत. एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अगदी मोजक्या साहित्यातून ही आपली भरपूर फायदे असलेली भाजी आपण ही बनवणार आहोत.
तर 2 चमचे तेलावर मी मिरची आणि कांदा छानपैकी गुलाबी होईपर्यंत परतवून घेणार आहोत आणि त्याच तेलावर आपण भिजवलेली चणा डाळ सुद्धा घालून घेणार आहोत. चणा डाळ एक वाफ आल्यानंतर आपण ही जी चिरून घेतलेली टाकळ्याची भाजी आहे ती घालून घेणार आहोत. टाकळ्याची भाजी बरेच जण उकडवून सुद्धा भाजीत वापरतात, पण मी सांगेन की ह्या भाजीतले गुणधर्म सर्व पाण्यात निघून जातात, तर तुम्ही न उकडता ही अशी परतवून घेतलेली भाजी सुद्धा खूप छान लागते. तर ही अशी भाजी जरूर करून पहा. आता आपण ही भाजी परतवून घ्यायची, एक 5 ते 6 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे भाजी खाली बसली जाईल आणि 50% शिजलीही जाईल. तर भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. झाकण ठेवून एक 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. अगदी 12 ते 13 मिनिटात आपली ही भाजी तयार होणार आहे. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. पुन्हा एक वाफ काढून घ्यायची आहे एक 3 ते 4 मिनिटं, म्हणजे आपली चणा डाळ सुद्धा मऊ पडेल आणि शिजेल सुद्धा. तर एक वाफ काढून झाल्यानंतर चणा डाळ आपली शिजली आहे की नाही ते बघायचे आहे आपण. चणा डाळ मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ओलं खोवलेलं खोबरं घालून घेणार आहोत आणि आपली भाजी खाण्यास तयार झालेली आहे. तर छानपैकी मिक्स करून आपली ही भाजी तयार झालेली आहे. गरमागरम भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा इतर नाचणी, बाजरी, ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता. तर येत्या पावसाळ्यात बाजारात ह्या भाज्या नक्की विकायला असतील तर तुम्ही ही रानभाजी म्हणजेच भरपूर गुणधर्म असलेली भाजी घरी आणा आणि तुमचं आरोग्य सुद्धा सुदृढ ठेवा. रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला Subscribe केलं नसेल तर पटकन Subscribe करून घ्या.